INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीअंतर्गत 140 अंबरनाथ विधानसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांना यशवंत सेना महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा देण्यात आला असून धनगर समाजाचे युवा नेते तथा युवा सेना शहर संघटक चंद्रकांत मोटे यांच्या प्रमुख पुढाकारातून यशवंत सेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख अभिजित कोकरे तसेच नवी मुंबई सोलापूर जिल्हा महिला आघाडी संपर्क प्रमुख ज्योती भंडारे यांच्या माध्यमातून तसेच धनगर समाजाचे युवा नेते तथा युवा सेना शहर संघटक चंद्रकांत मोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत 140 अंबरनाथ विधानसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांना जाहीर समर्थनरूपी पाठिंबा पत्र देण्यात आले. धनगर समाजाला आरक्षण मिळावे याकरिता नेहमीच आपल्या कार्यप्रणालीतून परखड भूमिका घेणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करावे तसेच त्यांना मुख्यमंत्रीपदी पुन्हा विराजमान करण्यासाठी सर्वसामान्यांचा आमदार असणाऱ्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांना निवडून आणणारच असा संकल्प देखील यशवंत सेनेच्या माध्यमातून सदर प्रसंगी घेण्यात आला. Bureau report, India Times News.